श्रावणाचे उपवास करण्याआधी स्त्रियाने पाळा हे नियम श्री स्वामी समर्थ मित्रांनो लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास वर्त वैकल्य पूजा विधी सण या सगळ्या गोष्टी आल्या तर आजच्या हिडूमध्ये श्रावण महिना सुरू होण्याआधी आपण अपन आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत तसेच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणं गरजेचं आहे त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपल्याला घ्यायला पाहिजेत तसेच या श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालावेत जेणेकरून या वस्तू त्यांना पूर्ण श्रावण महिनाभर त्यांना उपयोगी पडतील आणि पूजेसाठी पण उपयोगी येतील तर अशा प्रकारची आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण या आधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवंत शंकराचा आशीर्वाद हवा असेल तर हिडिओ संप व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा येत्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून पासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होत आहे भक्त काहीच दिवस उरले आहेत त्यामुळे आपण काहीतरी तयारी नक्कीच करायला हवी हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे कारण या महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला लगेच फळ मिळते अनेक कुटुंबामध्ये श्रावण महिना पाळला जातो किंवा कुटुंबातील एखादी तरी व्यक्ती श्रावण महिना पाळतेच त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी करणं गरजेचं आहे नंबर एक पहिली गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉनव्हेज खातात त्याच्या घरी आठवड्यातून एकदा तरी नॉनव्हेज बनलं जातं अनेक प्रकारची नॉनव्हेजचे पदार्थ आपण घरामध्ये बनवत असतो कारण पुन्हा महिनाभर तरी नॉनव्हेज घरात बनलं जात नाही आणि तिथून पुढे सुद्धा सणवार सुरू राहतात गौरी गणपती नवरात्र यामुळे जे लोक नॉनव्हेज खातात ते बऱ्यापैकी अषाढ महिन्यात खातात त्यामुळे अषाढ अमावशा दिवशी किंवा श्रावण सुरू होण्याआधी होण्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला तुमचा किचन ओटा किंवा गॅस असेल ते पूर्ण घासून पुसून स्वच्छ करायचे आहे श्रावण सुरू होण्यापूर्वी आपलं संपूर्ण किचन आपल्याला टीप क्लीन करायचे आहे कारण श्रावण महिना आपण अनेक प्रकारचे व्रत करत असतो आणि हा संपूर्ण महिना आपण पाळतो आपण नॉनव्हेज खात नाही त्यामुळे आपल्याला आपल्या किचनसोबतच अनेक संपूर्ण घराची आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे घरामध्ये कोटे जाळी जळमटे असतील किंवा ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या पण घराबाहेर काढायच्या आहेत कारण पुन्हा पूर्ण महिनाभर आपल्याला अशी कामे करण्यास वेळ भेटत नाही कारण या महिन्यामध्ये सणांची रेलचेल असते नागपंचमी रक्षाबंधन गोकुळ अष्टमी किंवा आपले श्रावणी सोमवारचे व्रत असेल किंवा कोणी श्रावण महिन्यात सत्यनारायण करतात मंगळागौरीचे व्रत करताना अशा अनेक प्रकारच्या पूजा असतात त्यामु या त्यामुळे आपल्याला आपल्या पूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे नंबर दोन संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा पवित्र असं गंगाजल शिंपडावे कारण महादेवांना गंगाजल अत्यंत प्रिय आहे त्यामुळे तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधी गंगाजल आणून ठेवा कारण पूर्ण महिनाभर याचा खूप उपयोग होतो सण महिन्यात पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती गंगाजलने अभिषेक करा तसेच प्रत्येक सोमवार प्रत्येक श्रावण सोमवारी गंगाजल घरामध्ये अवश्य शिंपडावे त्यामुळे संपूर्ण घराची शुद्धता होते नंबर तीन श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारचे उपवास व्रत वैकल्य करतो त्यामुळे आपल्या घरातील सर्व भरण्या डबेत तसे स्वच्छ करावेत कारण मीठ असेल शाबू शेंगदाणे ज्यांचा उप उपवासात उपयोग होतो त्यामुळे उपवासासाठी सर्व स्वच्छता करणे गरजेचे असते नंबर चार उपवासासाठी वेगळी मिठाची भरणी असावी किंवा उपवासासाठी वेगळं सद्ध व वा मिठाचा वापर करावा नंबर पाच श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारच्या पूजा करत असतो महादेवाच्या पूजेसाठी कापूर चंदन भक्ष्म धूप जा आणून ठेवा पूजेसाठी पांढरे वस्त्र याची खरेदी करून ठेवा नंबर सहा विशेष करून महादेवाची पूजा करताना पांढरे वस्त्र परिधान करावे कारण महादेवांना पांढरा शुभ्र रंग अतिशय प्रिय आहे पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्यास महादेव अत्यंत प्रसन्न होतात त्यामुळे तुमच्याकडे पांढरे वस्त्र नसेल तर ते नक्कीच खरेदी करून आणू शकता नंबर सात महिलांनी पांढऱ्या रंगांची साडी अवर्जून नेसा शक्यतो या महिन्यात महिलांनी काळ्या रंगाची किंवा गडद रंगा च्या साड्या अजिबात नेसू नका पांढऱ्या रंगाचे कपडे घाला त्यामुळे महादेव आपल्यावर अतिशय प्रसन्न होतात किंवा तुम्हाला पांढऱ्या रंगांचे कपडे खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही इतर हलक्या रंगाच्या साड्या नेसू शकता पण काळ्या रंगाच्या किंवा गडद रंगाच्या साड्या नेसू शकता नंबर आठ संपूर्ण महिनाभर तुम्ही दरवेळच्या पूजेमध्ये शिवलिंगावर पाणी अर्पण करा अभिषेक करा किंवा गंगाजलाचा अभिषेक करा असे केल्याने तुमचा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत सुखाचा जाईल नंबर नऊ त्याचबरोबर आपण महि महिला बघा अनेक सणवार आले की हातामध्ये बांगड्या भरतो किंवा नवीन बांगड्या खरेदी करतो जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही या महिन्यांमध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला आणि तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या नसतील तर नक्की खरेदी करून आणा कारण हिरवा रंग आणि श्रावण महिन्याचं विशेष नातं आहे श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो श्रावण महिना सुरू झाला की सगळीकडे हिरवाई पसरते आणि निसर्ग भरून जातो आणि बांगड्या हा महिलांचा शृंगाराचा एक भा महत्त्वाचा भाग मानला जातो आपण सोमवारचे व्रत करतो ते आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी सुखी संसारासाठी कुटुंबासाठी मुलाबाळांसाठी आपण सोमवारी शिवलिंगाची पूजा करतो तर पूजा करताना आपल्या हातामध्ये बांगड्या असणं गरजेचे आहे त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला त्याचबरोबर त्या, त्या बांगड्या काचेच्या असतील याची काळजी घ्या नंबर दहा श्रावण श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती पूजा केली जाते त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करायचे आहे किंवा इतर गरजू लोकांना काही दान सुद्धा करू शकता यामुळे तुम्हाला पार्वती मातेचा आशीर्वाद प्राप्त होऊन पतीला दीर्घ आयुष्यासह तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होऊ शकते अस नंबर अकरा त्याचबरोबर तुम्ही रुद्राक्षाची माळ देखील खरेदी करू शकता कारण या संपूर्ण महिन्यात श्रावण महिन्यामध्ये महादेवाची उपासना आराधना करणं हे आपल्यासाठी खूप चांगलं असतं आपण मंत्र जप करतो तर तो मंत्र जप तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर केला तर ते खूप जास्त पुण्यकारक ठरू शकतं ओम न नम शिवाय हा मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर करायचा आहे यामुळे महादेव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील त्यामुळे तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता नंबर अकरा या महिन्यात कोणत्याही प्रकारची भांडणे वादविवाद करू नका आपले आचरण चांगले ठेवा हा महिना आनंदाचा महिना आहे महिनाभर तुम्ही भगवान शंकर आणि माता पार्वतीचे ध्यान करा जर तुम्हाला राग आला तर ओम नम शिवाय या मंत्राचा जप करा यामुळे तुमचा राग शांत होऊ शकतो अशा प्रकारे तुम्ही हा महिना अगदी आनंदात महादेवाच्या सेवेत नामस्मरणात दान करण्यात घालवा असं केल्याने तुम्हाला तुम्ही केलेल्या पूजेचे व्रताचे अधिक चांगले फळ मिळेल पुण्य प्राप्त होईल जर तुम्हाला आजचा हा हिडू आवडला असेल तर हिडूतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा हिड्यूला एक लाईक नक्की करा चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हिडू संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हार हार महादेव राम कृष्ण हरी जय श्रीराम जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी